आपल्या लोकसभेचे उमेदवार सन्माननीय प्रताप पाटील चिखलीकर साहेबांच्या प्रचारासाठी उपस्थित आपल्या देशाचे अर्थमंत्री व रेल मंत्री सन्माननीय पियुषजी गोयल साहेब, व्यासपीठावर उपस्थित सन्माननीय खतगावकर साहेब, राजेशजी पवार, सन्माननीय व्यासपीठ समोर असलेले सर्व माता भगिनी, वडीलधारी मंडळी व सर्वच आमचे युवक मित्रांनो, मला अधिकचा आपला वेळ घ्यायचा नाही, पण सर्वात महत्वाची बाब जे मागच्या साठ वर्षामध्ये काँग्रेसच्या काळामध्ये जे कधीच झालं नाही ते आपले रेल्वे मंत्री माननीय पियुष गोयल साहेबांच्या माध्यमातून ज्यावेळेस लातूरला मेट्रो कोच कारखाना उभा करण्याचा निर्णय घेतला, सहज बोलत असताना आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी उत्साहामध्ये सांगितलं की ह्या कारखान्याचं नाव लातूर रेल्वे कोच फॅक्टरी राहायला पाहिजे. पण मला अजून आठवतंय, माननीय पियुषजी गोयल साहेबांनी सांगितलं हा कारखाना फक्त लातूरसाठी नसून हा मराठवाड्यासाठी देण्यात आलेला कारखाना आहे आणि या कारखान्याचं नाव मराठवाडा रेल्वे कोच फॅक्टरी माननीय पियुषजी गोयल साहेबांच्या माध्यमातून केलं. आणि या मराठवाड्याच्या इतिहासामध्ये जसं पुण्यामध्ये टेल्को आलं, टेल्कोच्या माध्यमातून पुण्यातल्या विभागातील अनेक युवकांना त्या ठिकाणी रोजगार मिळाला. औरंगाबादला बजाज आलं, बजाजच्या माध्यमातून अनेक युवकांना रोजगार मिळाला. आज त्याच माध्यमातून एक कोचचा कारखाना हा मराठवाड्यामध्ये येतोय, त्याच माध्यमातून शेकडो नाही हजारो युवकांना त्या ठिकाणी रोजगार मिळणार आहे. आम्ही येत असताना जसं आपल्याला माहिती आहे, ज्यावेळेस सर्वेचा रिपोर्ट येतो, पण खऱ्या अर्थाने सर्वे कोण सांगतो, कोणत्या गावामध्ये काय चाललंय, कोणतं गाव कुणाच्या दिशेने आहे, हे जर माहित कुणाला असेल तर ज्या विभागाला माहित असतंय ते गृह विभाग. आणि सहज चर्चा करत असताना या विभागाच्या काही अधिकाऱ्यांसोबत चर्चा करत असताना ज्यावेळेस त्यांनी सांगितलं, आम्हाला आश्चर्य वाटलं की त्यांनी सांगितलं महाराष्ट्रातला सर्वात धक्कादायक जर निकाल जर कोणता असणार आहे हा नांदेडचा निकाल असणार आहे. अशोक चव्हाण गेल्या वेळेस ऐंशी हजार मतांनी आले होते, एक लाख ऐंशी हजार मतांनी त्यांना येणाऱ्या काळामध्ये पराभवाला समोर जावं लागणार आहे. मी आपल्याला सांगतो, या भागामध्ये जे उद्योग उभा करण्यासाठी मी माननीय मंत्री महोदयांना विनंती करतो, साहेब हा भाग हा सीमे सीमेवर असणारा भाग आहे. एका बाजूला तेलंगणा, एका बाजूला कर्नाटक, एवढी मोठी त्याला बाजारपेठ असताना जे अपेक्षित उद्योग आहेत या भागामध्ये कधी आले नाही. केंद्रामध्ये आपलं सरकार आल्यानंतर मला आपल्याला आवर्जून सांगायचं, आता इथं ज्यावेळेस आपले कार्यकर्ते सांगत होते, एक सामान्यातला सामान्य कार्यकर्ता, गावातला कार्यकर्ता, धर्माबाद मधला कार्यकर्ता येऊन सांगतो साहेब, आमच्या इथं थांबा करा, आम्हाला थांबा या ठिकाणी बनवून द्या, आम्हाला प्रत्येक वेळेस रेल्वे जात असताना आम्हाला अडचण निर्माण होती. अहो, ज्यांना खासदार म्हणून निवडून पाठवलं, माझं आव्हान आहे काँग्रेसच्या खासदारांना, अशोकराव चव्हाण साहेबांना आव्हान आहे की एकदा तरी आपण इथं रेल्वेसाठी पासिंग व्हावी किंवा इथल्या रेल्वेचा प्रश्न सुटावा म्हणून एकदा तरी त्यांनी प्रश्न विचारला. कधीही असं झालं नाही. त्यांना कधीच प्रश्न सोडवायचे नाही. प्रश्न सोडवले तर लोक आपल्याकडे यायचं बंद होईल, हेच काँग्रेस पक्षाचं धोरण आहे. मी आपल्या सर्वांचा अधिक वेळ न घेता फक्त अठरा तारखेला माननीय मोदी साहेबांचे हात बळकट करण्यासाठी या नांदेड जिल्ह्यातून नांदेड जिल्ह्याच्या वाघाला पाठवण्याची जबाबदारी आपण सर्वांनी घ्यावी, एवढीच विनंती करून माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.